नमस्कार, मी दुर्गा ॲस्ट्रॉलॉजीवर तुमचं स्वागत करते. तर आज मी सांगणार आहे नक्षत्राविषयी माहिती. सुरू करूया. ब्रह्मांड तीनशे साठ अंशाचं आहे, जे सत्तावीस समान भागामध्ये विभाजले जाते. त्यापैकी प्रत्येक भाग एका नक्षत्राचे प्रतिनिधित्व करतो. प्रत्येक नक्षत्राचे स्वतःचे असे वैशिष्ट्य आहे आणि ही नक्षत्रे बारा राशीमध्ये विभागली आहेत. तर नक्षत्र म्हणजे काय? नक्षत्र म्हणजे आकाशातील विशिष्ट तारासमूह, जे चंद्राच्या आकाशातील भ्रमणाच्या मार्गावर दिसतात. ज्योतिषशास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. या सत्तावीस नक्षत्रांनी मिळून तीनशे साठ अंशाचं ब्रह्मांड व्यापलेलं आहे. म्हणजे प्रत्येक नक्षत्राचा भाग तेरा अंश वीस मिनिटाचा असतो. सत्तावीस नक्षत्रांना बारा राशीत विभागले जाते. प्रत्येक नक्षत्रामध्ये चार चरण असतात. चंद्राला सगळ्या नक्षत्रातून भ्रमण करून एक चक्कर मारायला सत्तावीस दिवस लागतात. सूर्य हा ज्योतिष संकेताचा स्वामी आहे आणि चंद्र नक्षत्राचा स्वामी आहे. तर नक्षत्रांची नावे अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृगशिरा, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूल, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शतभिषा, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती आणि एक अठ्ठावीसवं नक्षत्र आहे, त्याला आपण अभिजित मुहूर्त असे म्हणतो. तर सगळ्यात महत्त्वाचे नक्षत्र कोणते? तसे तर सगळेच नक्षत्रे महत्त्वाची आहेत, पण नऊ ग्रहा ग्रह आहेत आणि नक्षत्र आहेत सत्तावीस. तर सत्तावीस नक्षत्रात नऊ ग्रह बसू शकत नाही, म्हणून ज्या नक्षत्रात ग्रह बसलेले असतील ते आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. चंद्र ज्या नक्षत्रात बसलेला असेल त्यानुसार त्या व्यक्तीचा स्वभाव आणि गुण असतात. चंद्र हा शुभ नक्षत्रात असेल तर व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होत असते आणि याउलट अशुभ नक्षत्रात असेल तर अशुभ फळ त्या व्यक्तीला जीवनभर मिळत असते. शुभ नक्षत्रांमध्ये रोहिणी, अश्विनी, मृगशिरा, पुष्य, हस्त, चित्रा, श्रवण, स्वाती, अनुराधा, उत्तरा भाद्रपदा, रेवती, उत्तराषाढा, उत्तरा फाल्गुनी, धनिष्ठा, पुनर्वसू ही सर्व शुभ नक्षत्रे आहेत. या नक्षत्रात शुभ कार्यारंभ केला जातो आणि ते कार्य शुभफळ देणारे ठरते. अशुभ नक्षत्रे पूर्वा फाल्गुनी, पूर्वाषाढा, पूर्वा भाद्रपदा, विशाखा, ज्येष्ठा, आर्द्रा, मूल आणि शतभिषा यांचे गुण आणि तत्व चांगली नसतात आणि ह्या नक्षत्रात कार्यारंभ केला तर तोटा देणारे ठरतात. मध्यम नक्षत्रे म्हणजे शुभही नाही आणि अशुभही नाहीत. यात भरणी, कृतिका, आश्लेषा या नक्षत्रात काही विशेष कामेच केली जातात. तर आता पाहूया नक्षत्रांची संज्ञा. सत्तावीस नक्षत्रांना सात संज्ञा दिल्या आहेत. तर पहिली ध्रुव, स्थिर मध्ये येतात. रोहिणी, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, उत्तरा भाद्रपद हे स्थिर नक्षत्रे आहेत, जे की आपण त्यांच्याकडे बघितलं तर ते फिरत असतात पण स्थिर दिसत असतात. रविवारला जोडला आहे, स्थिरमध्येच येतो. या नक्षत्रात स्थिर स्वभावाची कामे केली जातात. घर बांधताना भूमिपूजन, घर बांधायला सुरुवात करणे, शेती घेणे, विहीर खणणे, उपनयन संस्कार, नवीन नोकरीला सुरुवात करणे म्हणजे आपली नोकरी टिकून राहील अशी कामे या नक्षत्रात केली जातात.
चर अथवा चल नक्षत्र यात स्वाती, पुनर्वसू, श्रवण, धनिष्ठा, शतभिषा आणि सोमवारचा दिवस. जसे की वाहन घेणे, जसे की चालत राहील, कुठे प्रवासाला निघणे, चर नक्षत्रात प्रवास करावा जेणेकरून प्रवासात कुठेही कोणतीही अडचण येणार नाही. सगळे चर स्वभावातील म्हणजे चलायमान कामे ह्या नक्षत्रात करावी. क्रूर उग्र नक्षत्र या नक्षत्राचा आपण जन्मपत्रिकेत खूप जास्त उपयोग करतो. स्थिर चर हे मुहूर्त काढण्यासाठी खूप आवश्यक आहेत. उग्र नक्षत्रामध्ये पूर्वा फाल्गुनी, पूर्वाषाढा, भरणी, मघा आणि मंगळवारला घेतो. आक्रमक स्वभावाची कामे ह्यात केली जातात. विषारी औषधी निर्माण, शल्यचिकित्सा, हत्यार बनविणे, हत्यार खरेदी विक्री, अग्निसंबंधी कामे, इटभट्टी लावणे अशी कामे केली जातात. मिश्र नक्षत्रे यात विशाखा, कृतिका आणि बुधवार दिवस घेतला जातो. कुठलं काम आपल्याला लवकर करायचं असेल आणि शुभ मुहूर्त मिळत नसेल तर मिश्र नक्षत्रात आपण ते काम करू शकतो आणि ह्या नक्षत्रात सजावटीचे कामे केली जातात. क्षिप्र लघु नक्षत्रे हस्त, अश्विनी, पुष्य, अभिजित मुहूर्त आणि गुरुवार ह्यात येतात. नवीन दुकान टाकणे, विक्री करणे, नवीन शिक्षणाची सुरुवात करणे, पार्टनरशिप करणे, कोणती कला आत्मसात करणे असेल तर ह्या नक्षत्रामध्ये आपण ही कामे करू शकतो. मृदू मैत्र नक्षत्र म्हणजे मधुर नक्षत्र मृगशिरा, रेवती, अनुराधा आणि शुक्रवार ह्यात येतो. गायन, वादन, संगीत शिकायला सुरुवात करणे, नवीन कपडे शिवणे, नवीन वस्त्र घालणे, कामक्रीडा करणे, खेळातील बारीक गोष्ट ह्या सगळ्या गोष्टी मृदू नक्षत्रात येतात. तीक्ष्ण दारुण मूळ, ज्येष्ठा, आद्रा, आश्लेषा आणि शनिवार दिवस यात येतो. तांत्रिक तांत्रिक क्रिया, काळी जादू, आक्रमक व मृत्युतुल्य कर्मे, जनावरांना प्रशिक्षण आणि त्यांना आपल्या वशमध्ये करणे. जन्म जन्मपत्रिकेतील चंद्र शुभ नक्षत्रात बसला असेल तर शुभ फळ मिळते आणि अशुभ नक्षत्रात म्हणजे तीक्ष्ण क्रूर क्रूर उग्र नक्षत्रात असेल तर अशुभ फळ तो देत असतो. नक्षत्राची त्यांची स्वतःची दृष्टी आहे, त्यानुसार त्यांचे वर्गीकरण केले आहे. ऊर्ध्वमुखी म्हणजे वर पाहणे. आद्रा, पुष्य, श्रवण, धनिष्ठा, शतभिषा, तिन्ही उत्तरा आणि रोहिणी ह्या नक्षत्रात उंच इमारती बांधणे, मंदिराचे घुमट बांधणे यासारखे ज्याकरिता वर पाहावं लागते ती कामे ह्या नक्षत्रात करावी. अधोमुखी म्हणजे खाली पाहणे. मूळ, आश्लेषा, विशाखा, कृतिका, तिन्ही पूर्वा घराचं किंवा इमारतीची वेळी पाया बांधणे, खदानची कामे की ज्यासाठी खाली पाहावे लागते ह्या नक्षत्रात केली जातात. तुम्हाला ह्यापैकी कुठलेही काम करायचे असतील तर घर बसल्या मुहूर्त काढू शकता, कुठेही जाण्याची गरज नाही. तर एक लाईक अवश्य द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि देवाच्या कृपेने पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या कुटुंबियांची. तोपर्यंत जय श्रीराम.